बघा, अगोदरच फटाके फुटायला लागलेले आहेत रिझल्टच्या अगोदर. आज पिंपळगाव बसमत नगर परिषद याच्या प्रचारार्थ आपण सगळे लोक इकडे उपस्थित झालो. इथे येण्यासाठी पण उशीर झाला, कारण की सकाळपासून दादा भुसेसाहेब, भाऊ चौधरी आम्ही प्रचार करतोय. पहिली प्रचार सभा नंदुरबारमध्ये सुरू झाली, मग नंतर धुळ्यामध्ये, नंतर जळगावमध्ये 2 सभा झाल्या आणि नंतर आता नाशिकमध्ये. आता इथून पुढे गेल्यानंतर ओझरमध्ये पण मीटिंग आहे, नंतर तिथून संभाजीनगरला जायचंय. प्रचार सभा ज्या आहेत ह्या सुरू आहेत आणि सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद हा पाहायला मिळतोय. आणि या पिंपळगाव बसमत नगर परिषदेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युतीमध्ये आपण निवडणुका या ठिकाणी लढतोय. आणि पहिल्यांदाच मला वाटतं या ग्रामपंचायतीमधून नगर परिषद ही पिंपळगाव बसमत नगर परिषद झालेली आहे आणि पहिल्यांदाच आपण सगळे लोक नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जातोय. आणि चांगली गोष्ट म्हणजे डॉक्टर मनोज कृष्णा बर्डे हे जे उमेदवार आहेत, हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आपल्या सगळ्यांच्या समोर. आल्या आल्या त्यांनी मला इंट्रोडक्शन करून दिलं की मी MD medicine आहे. मी त्यांना विचारलं कुठली पार्श्वभूमी आहे का राजकारणाची, तर ते बोलले राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नाही, मी सर्वसामान्यांमधला एक डॉक्टर आहे आणि सर्वसामान्यांचा जो आहे हा इलाज करतो. मला वाटतं ह्या सगळ्या ज्या गोष्टी राजकारणामध्ये सुरू झालेल्या आहेत, याच्या अगोदर मी अमळनेरला होतो, तिथे देखील आम्ही एक डॉक्टर उमेदवार जो आहे नगराध्यक्ष पदासाठी दिला, ते देखील मला वाटतं MD मेडिसिनच होते अमळनेरला, बरोबर ना भुसे साहेब? त्यांची देखील अशी पार्श्वभूमी कुठली नाही. तर जेव्हा सर्वसामान्यांमधून उमेदवारी ते देखील नगराध्यक्ष पदासाठी मिळतं, येणाऱ्या काळामध्ये तरुणांचा ओघ जो आहे हा राजकारणामध्ये येण्यासाठी जो आहे हे असं करणं देखील खूप महत्त्वाचं असतं, गरजेचं असतं. मी भारतीय जनता पार्टीला देखील आणि शिवसेनेला देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज सर्वसामान्यांमधला उमेदवार जो आहे, ज्याची कुठलीही पार्श्वभूमी नाही, त्याला आज नगराध्यक्ष पदासाठी आपण उभं केलं. हा ट्रेंड त्यांना बोललो चांगला आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून चांगले लोक जे आहेत ही राजकारणामध्ये आली पाहिजे. तर आज आपल्यामधलाच एक उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पहिल्यांदाच आता आपण नगर परिषदेच्या निवडणुकीला जातो. याच्या अगोदर ग्रामपंचायतीच्या निवडणुका ज्या आहेत त्या तुम्ही लढल्या. इथे शिवसेना पक्षाचे देखील निम्मे उमेदवार जे आहेत हे शिवसेना पक्षाचे इथे उभे आहेत धनुष्यबाणावर, आणि निम्मे उमेदवार जे आहे हे भारतीय जनता पार्टीचे.
ही नगर परिषद आता झालेली आहे, तर इकडचे प्रश्न देखील जे आहेत ते आता वेगळे असतील. ग्रामपंचायतीमधले प्रश्न वेगळे होते, तिथे जे आहे मूलभूत सोयीसुविधा आपल्याला कशा प्रकारे मिळतील याच्यावरती आपला भर होता आणि वेगळ्या प्रकारचं राजकारण तिकडे चालायचं, वेगळ्या प्रकारे जे आहे ते समस्या तिकडच्या असायच्या. आज आपला प्रोग्रेस प्रमोशन झालंय नगर परिषदेमध्ये. आता प्रमोशन झालेलं आहे तर तिकडच्या समस्या देखील ज्या आहेत त्या तशाच असणार आहेत. लोकांच्या इच्छा देखील, अपेक्षा देखील वाढणार आहेत आणि त्यासाठी जो लागणारा निधी आहे, आता इथे मी ऐकलं की चावीचा विषय चालू होता, जाऊ द्या, तुम्ही त्या भानगडीमध्ये पडू नका, कोणाकडे चावी आणि कोणाकडे काय तर तिघं बघून घेतील वरती काय. फक्त आपला नगर अध्यक्ष निवडून आल्यानंतर जो आहे त्यांनी पाठपुरावा जर चांगल्या प्रकारे केला, हा नगर परिषद जे आहे हे नगर विकास खात्याच्या अंतर्गत मध्ये येतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत हे प्रत्येक नगरपालिकेला असेल, नगर परिषदेला असेल, आमदाराला असेल, खासदाराला असेल, कधी त्यांनी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी पक्ष विचारला नाही. कुठलाही पक्षाचा आमदार जरी आला तर त्याला भरभरून निधी देण्याचं काम जे आहे एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. तर आपल्याला देखील डॉक्टर साहेब आता इथे युती आहे, चांगली परिस्थिती आहे, तर मला वाटतं आता अजून एक डॉक्टर या राजकारणामध्ये येतोय, तर तुमच्याकडून चांगलीच कामं जी आहेत इथे लोकांना अपेक्षित असतील आणि आपण कराल देखील. आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर जर योग्यरित्याने पाठपुरावा केला, मला जो एक्सपिरियन्स आहे, कुठलाही काम असेल, केंद्राचा असेल, राज्याचा असेल किंवा महानगरपालिकेचा असेल, नगरपालिकेचा असेल, त्याच्यामध्ये प्रामाणिक प्रयत्न जे आहे हे खूप गरजेचे असतात. प्रामाणिक प्रयत्न कोणी जरी केले, नगरसेवकांनी केले किंवा नगराध्यक्षांनी केले, तर प्रामाणिक प्रयत्न केल्यानंतर त्याची प्रचिती जी आहे ही 100% येते. हा निधी जो आहे हा निधी 100% जो आहे आपल्या नगर परिषदेला येईल. आणि आता आपल्या समस्या देखील तेवढ्या जटिल असणार आहे. नगरपालिकेच्या इमारतीपासूनचा प्रश्न असणार आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न असणार आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा विषय असणार आहे. ग्रामपंचायत होती तेव्हा या सगळ्या गोष्टी नव्हत्या. आता नगर परिषद झाल्यानंतर ज्या या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं जी आहे ही लोकांना द्यावी लागणार आहेत आणि त्या समस्या ज्या आहेत ह्या सोडाव्या लागणार आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये जेवढ्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या तेवढ्या योजना कधी अगोदर पोहोचल्या नव्हत्या, हे देखील तितकंच सत्य आहे. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सगळ्यात जास्त योजना आणण्याचं काम किंवा पॉलिसी बनवण्याचं काम जर झालं असेल तर त्या 2.5 वर्षांमध्ये झालं. लाडक्या बहिणी देखील मोठ्या संख्येमध्ये इकडे बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणींचा विचार अगोदर कधी कोणी केला नव्हता, त्या लाडक्या बहिणींचा विचार देखील जे आहे हे महायुतीच्या सरकारने केला. लाडक्या भावांचा विचार केला, शेतकऱ्यांचा विचार केला.
आपल्या लहान लहान लेकींचा विचार केला, त्यांच्या शिक्षणाबद्दलचा विचार केला, ज्येष्ठ नागरिकांचा विचार केला, त्या ज्येष्ठ नागरिकांना जे आहे हे मोफत बस प्रवास करून दिला, अर्ध्या किमतीमध्ये जे आहे महिलांना बस प्रवास करून दिला. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये देखील महाराष्ट्र जो आहे एक नंबरचं राज्य आहे. जे बाहेरची गुंतवणूक येते त्याच्यामध्ये पण महाराष्ट्र एक नंबरचं आहे. म्हणजे फक्त योजनांमध्ये नाही, काही राज्य असतात की फक्त योजनांवरती जे आहे निवडणुका लढतात, पण आपल्या महाराष्ट्रात तसं तर नाही. महाराष्ट्र जो आहे हा देशाला चालवण्याची ताकद जी आहे या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो. आणि आज त्याच महाराष्ट्रामध्ये पिंपळगाव बसमत एक नवीन नगर परिषद जी आहे ती जन्माला आलेली आहे. मी आपल्या सगळ्यांना आज इथे यासाठीच आलोय, फक्त आपल्या सगळ्यांना आश्वासित करण्यासाठी आलोय. आपण सगळ्यांनी मिळून जे आहे ही नवीन नगर परिषद झालेली आहे, त्या नगर परिषदेवरती शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचा भगवा जो आहे हा फडकवा. आपल्याला जो जो निधी लागेल, मगाशी तुम्ही काय मास्टर की म्हणाले, जो निधी लागेल तो निधी जो आहे हा शिंदे साहेबांच्या माध्यमाने, नगर विकास खात्याच्या माध्यमाने जे आहे हे 100% जो आहे या नवीन नगर परिषदेला देण्यासाठी आपण सगळे लोक जे आहे हे प्रयत्न करणार आहोत. कारण की आपलं सगळ्यांचं म्हणजे निफाडमध्ये दिलंय, निफाड नगर परिषदेमध्ये 150 कोटी अगोदरच दिलेलं आहे, अशा एक चिठ्ठी दिलेली आहे. त्यांचा बोलण्याचा अर्थ, चिठ्ठी देण्याचा अर्थ हा आहे की निफाड नगर परिषदेला दिलेला आहे तर आपल्या पिंपळगाव बसमत नगर परिषदेला पण 100% जे आहे हे 150 कोटी नाही 100 कोटी तरी मिळतील, बरोबर ना? आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे ज्या ज्या गोष्टी लागतील, बघा आपल्या सगळ्यांचं कर्तव्याचं आहे, काम आहे या सगळ्या गोष्टी करण्याचं. MIDC असेल, त्याचबरोबर वेगवेगळे, आज मी सगळ्याच गोष्टीवरती बोलत नाही कारण की नगर परिषद नवीन झालेली आहे. घनकचरा व्यवस्थापन, पाणी, गटार, लाईट, बत्ती, त्याचबरोबर रस्ते, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मी इकडच्या जनतेला एवढंच आवाहन करतो की आपण सगळ्यांनी महायुतीचं जे आहे हे काम बघितलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचं काम बघितलेलं आहे, त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं काम बघितलं आहे. दिवस रात्र जे आहे नेते काम करतात. शिंदे साहेब तर दिवस रात्र जे आहे लोकांसाठी अवेलेबल असतात, 24 तास कुठेही भेटले तरी त्यांचं काम जे आहे हे 100% करणार. जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील शेतकरी देखील जो आहे हा त्यांच्या निवासस्थानी जो आहे वर्षा निवासस्थानी पोचत होता आणि त्याचं काम होत होतं. असा मुख्यमंत्री देखील जे आहे महाराष्ट्राने पाहिला. आणि आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील तशाच प्रकारचं काम जे आहे दिवस रात्र शिंदे साहेबांचं चालू आहे. तर मी आपल्याला एवढंच सांगेन की शिंदे साहेबांकडे जो काय पाठपुरावा करायचा असेल पुढे तर तो पाठपुरावा नक्कीच एक माध्यम म्हणून माझ्याकडून जेवढं काय होईल तेवढ्या सगळ्या गोष्टी ज्या आहे हे करण्याचं या ठिकाणी आश्वासन देखील देतो आणि वचन देखील देतो. आपण इतका उशीर झाला तरी देखील आपण इतक्या मोठ्या संख्येमध्ये इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल देखील आपली खूप खूप इकडे धन्यवाद व्यक्त करतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा, सगळ्या उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा की मोठ्या मताधिक्याने जे आहे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार जे आहे हे या नवीन नगर परिषदेमध्ये मोठ्या बहुमताने जे आहे हे निवडून येतील, यात कुठलीही शंका नाही. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello hello.